त्रिंबक नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून विजय त्र्यंबक मुर्तडक यांनी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला आहे. अनेक वर्षांपासून विजय त्र्यंबक मुर्तडक हे प्रभागातील नागरिकांशी सातत्यानं बांधिलकी जपत असून नागरिकांच्या सुखदुःखात ते नेहमी धावून जात असतात. प्रभागातील विविध लहान मोठ्या समस्यांवर त्यांनी आत्तापर्यंत पुढाकार घेऊन केलेलं काम नागरिकांच्या लक्षात राहिलं आहे. याच जनसेवेच्या बळावर आणि नागरिकांच्या विश्वासाच्या आधारे त्यांनी भाजपाकडे उमेदवारीची मागणी केली असून पक्षाने संधी दिल्यास मतदार राजा निश्चितच मला मोठ्या मताधिक्याने विजयी करेल असा ठाम विश्वास विजय त्र्यंबक मुर्तडक यांनी व्यक्त केला आहे.
त्र्यंबक मुर्तडक आहे. माझा 8 प्रभाग नंबर 8 अ आहे आणि मी OBCतून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. मी जेव्हा माझ्या वार्डामध्ये किंवा माझ्या प्रभागामध्ये मी जनतेशी संपर्क साधतो किंवा काय अजून अन्य काही गोष्टी असतील, तेव्हा ज्या राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत, त्या प्रभागामधल्या ज्या कामं राहिलेल्या आहेत, जिथून प्रभागातल्या लोकांची गैरसोय होते, ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि माझे जे मतदार आहेत, मतदार राजा आहेत, ते योग्य ते ठरवतील आणि मलाच प्रचंड मताने निवडून देतील याचा मला विश्वास आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.